नमस्कार, तर आज मी दिवाळी फराळ विषय मस्त तोंडात टाकताच विरघळणारे rava ladoo बनवणारे. कुठल्याही प्रकारचा पाक न बनवता अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आज मी rava ladoo बनवणार आहे. तर पहिल्यांदा जरी तुम्ही rava ladoo बनवत असाल तरीसुद्धा तुम्हाला जमतील. कुठलंही टेन्शन न घेता अगदी झटपट आपले हे rava ladoo बनवले जातात. आणि जरी तुम्ही नव्याने जरी शिकत असाल ना तरीसुद्धा हे लाडू तुम्हाला नक्कीच जमतील. तर पटकन सुरू करूयात आपण छान मस्त ही दिवाळी फराळाचे लाडूंची रेसिपीला. तर त्याकरिता इथं मी सर्वप्रथम ना साहित्य घेतलेलं आहे. तर साहित्य बघूयात आपण प्रमाण. तर एक वाटी मी इथे ना बारीक 0 नंबरचा रवा असतो तर तो घेतलेला आहे. आणि सेम वाटीने आपल्याला अर्धी वाटी ना पिठी साखर घ्यायची आहे. आणि त्याच वाटीने ना इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर हे वितळलेलं तूप आहे तर ते अर्धी वाटी आपल्याला घ्यायचं आहे. तर हे असं प्रमाण आपलं असणार आहे, लक्षात ठेवायचं फक्त प्रमाण. आता इथं आपल्याला मस्त जाडबुडाची कढई घ्यायची, म्हणजे आपण रवा भाजू ना तर तो खाली लागणार नाही किंवा व्यवस्थित असा मस्त खमंग भाजला जाईल. तर इथे मी ना 2-3 चमचे तूप उरवून घेतलेले आहे. आणि आपल्याला गॅस एकदम मीडियम गॅस करायचा आहे आणि अगदी मीडियम गॅसवर आपल्याला छान मस्त हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजताना आपल्याला इथं एक काळजी घ्यायची आहे, कुठेही गॅस आपल्याला मोठा करायचा नाही आहे आणि हा रवा भाजताना आपल्याला हा रवा असा सोडायचा नाही आहे. सतत आपल्याला छान मस्त असा आहे ना मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून हा रवा व्यवस्थित असा मस्त खमंग असा भाजला जाईल. तर हा रवा जर तुम्ही ना मोठ्या गॅसवर जर भाजला ना तर तो बाहेरून तर भाजला जाईल पण आतपर्यंत तो कच्चा राहतो. त्याच्यामुळं अगदी कमी गॅसवर आपल्याला छान मस्त असा हा रवा आहे ना भाजून घ्यायचा आहे. तर थोडासा जास्त वेळ लागेल पण मग खूप छान मस्त आपलं तुम्ही दिवाळी पदार्थ बनवताय, थोडा वेळ जरी लागला तरीसुद्धा चालेल. खूप छान मस्त आपले हे rava ladoo बनवून तयार होतात. तर हे लाडू बनवण्यासाठी मी इथं वाटीचं प्रमाण वापरलेलं आहे. जर तुम्ही कुठलंही भांडं वापरणार तर ते एकाच भांड्याने आपल्याला सर्व काही साहित्य मोजूनच घ्यायचं आहे. तर किलोचं प्रमाण जर तुम्ही घेणार तर 1 किलो रव्यासाठी अर्धा किलो तूप आणि अर्धा किलो आपल्याला पिठी साखर लागणार आहे. तर अशा पद्धतीचं तुमचं किलोचं प्रमाण असणार. तर पहा इथं मी अगदी कमी गॅसवर छान मस्त 15 ते 20 मिनटं आपल्याला हा रवा भाजायला लागलेले आहेत आणि मस्त असा आपला हा रवा देखील छान भाजून झालेला आहे. तर इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे.
आता रवा गरम असतानाच आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायचं आहे. म्हणजे जी पिठी साखर आहे ना ती गरम रवा गरमच आहे त्याच्यामुळे ना ती पटकन अशी ना विरघडली जाते. थोडंसं हिचं आहे ना पाणी होतं आणि अजून आहे ना छान मस्त आपल्या ह्या जे काही रवा आहे तर त्याला थोडासा ओलसरपणा येतो, म्हणजे लाडू वळायला छान असे मस्त वडवले जातात आणि ही साखरसुद्धा मस्त अशी सगळी विरघडली जाते. तर पहा अशा पद्धतीने व्यवस्थित अशी सर्व काही साखर आहे ना इथे मी मिक्स करून घेतलेली आहे. आता ह्या रव्याला आपल्याला 5 मिनिटासाठी ना झाकून ठेवायचं आहे, म्हणजे साखर आपली छान मस्त अशी विरघडली जाईल. गरम गरम आहे ते रवा त्याच्यामध्ये. तर 5 मिनिटानंतर पाहू शकतात मस्त असा थोडासा ना ओलावा आलेला आहे पहिलेपेक्षा, पाहू शकतात तुम्ही. छान असं आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर बऱ्यापैकी ना थोडंसं थंडसुद्धा झालेलं आहे. आता याच्यावरती मी विलायची पावडर टाकून घेणार आहे, म्हणजे छान असे मस्त आपले हे लाडू ना चवीला लागतात. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे जो विलायचीचा फ्लेवर आहे तो सगळ्या लाडूंमध्ये छान मस्त असा उतरतो. तर आता मी याच्यामध्ये जे काही आपण तूप उरवून घेतलं होतं ना तर ते टाकून घेणार आहे, म्हणजे आपल्याला छान असे मस्त ह्या लाडूंमध्ये बाइंडिंग येते. तर अशा पद्धतीनेच तूप वितळवून घ्यायचं आहे, म्हणजे ना हे वितळलेलं तूप हे कमी भरतं आणि आपलं जे घट्ट असतं ना तर ते जास्त भरतं, त्याच्यामुळे ना वितळवून अर्धीच वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे. फक्त हे लाडू बनवताना प्रमाण लक्षात घ्यायचं आहे. प्रमाण जर तुमचं व्यवस्थित असेल ना तर तुमचे लाडू अजिबात चुकणार नाही, छान मस्त असे चविष्ट तयार होतील, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे. तर पहा मस्त असं पहिल्यापेक्षा अजून ह्या लाडूंना मस्त अशी बाइंडिंग आलेली आहे. तर पाहू शकता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि मस्त असं आहे ना. आता हे लाडू सहज वडवले जाणार नाही, तर याच्याकरिता मी इथे ना मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे जे काही आपण लाडूंसाठी मिश्रण तयार करून घेतलं होतं ते टाकून आपल्याला पल्स मोडवर फक्त 2-3 वेळेस ना फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे छान असे आणखीन आपल्या ह्या लाडूंना ना बाइंडिंग येते, जास्त मेहनत घ्यायची गरज लागत नाही. खूप छान असे लाडू तुम्ही जसे पाहिजे तसे वळवू शकतात. तर पहा अशा पद्धतीने छान असं मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. जास्त मी इथं बारीक केलेलं नाही, अगदीच 2-3 वेळेस छान मस्त फिरवलेलं आहे. आणि आता आपल्याला एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढायचं आहे आणि मस्त असे आपले छान असे आपण लाडू वळवून घेऊयात. तर जे काही उरलेलं होतं ते सुद्धा मी इथे ना काढून घेते पूर्णपणे व्यवस्थित असं. तर बघा लाडू बनवण्यासाठी छान असं अगदी परफेक्ट आपलं रवा लाडूंचं मिश्रण इथं तयार झालेलं आहे. कुठलंही जास्त मेहनत न घेता अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही लाडू बनवत असाल तरीसुद्धा अगदी परफेक्ट तुमचे हे लाडू बनले जातील. तर बऱ्यापैकी आपलं मस्त असं पूर्णपणे थंड झालेलं आहे ना. आता लगेच आपण हे छान असं लाडू तयार करून घेऊयात.
तर हे बघा, सहज आपल्या इथं लाडू वडवले जातात, म्हणजे मस्त असं सगळे काही पदार्थ आहे आपले ते अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये घेतलेले आहेत, त्याच्यामुळे अशा पद्धतीने मस्त असे आपले हे लाडू वडवून होतात. तर तुम्हाला छोटे किंवा मोठे जसे तुम्हाला लाडू हवेत त्याप्रमाणे तुम्ही हे छान मस्त असे लाडू तयार करून घेऊ शकतात. तर पहा, अगदी छोटाही नाही आणि अगदी मोठाही नाही, अगदी मस्त असा आपला इथं लाडू तयार झालेला आहे. तर हे लाडू अगदीच तोंडात टाकताच विरघळतात आणि मस्त पेढ्यासारखे लागतात. नक्कीच करून पहा, अगदी साध्या सोप्या पद्धतीमधले बिना पाकाचे छान असे मस्त हे rava ladoo. आता हे rava ladoo बनवत असताना आपल्याला प्रमाण मात्र व्यवस्थित अगदी बरोबर घ्यायचं आहे, म्हणजे लाडू चुकणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे ना, आपण रवा भाजतो ना तर तो एकदम कमी गॅसवर भाजायचा आहे, म्हणजे छान असा खमंग असा भाजून होतो. आणि हे लाडू आहे ना खाताना किंवा तोंडामध्ये कच्चे लागत नाही किंवा कचकच लागत नाही, खूप छान मस्त असे चवीला लागतात. तर पहा, अशा पद्धतीने मी तर सर्व काही लाडू तयार करून घेतलेले आहेत.
तर पाहू शकतात मस्त पांढरे शुभ्र आणि खुसखुशीत असे आपले खमंग rava ladoo इथं बनवून तयार झालेले आहेत. तर मग तुम्ही देखील ह्या दिवाळीला अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये छान असे अशा प्रकारे अगदी तोंडात टाकतात विरघळणारे हे rava ladoo करून पहा. सहज आणि साध्या पद्धतींमध्ये आणि छोट्या छोट्या टिप्स वापरून छान असे मस्त आपले इथं rava ladoo बनवून तयार झालेले आहेत. तर मग कशी वाटली माझी ही छान मस्त अशी रव्या लाडूची रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूयात अजून नवीन छान अशा दिवाळीच्या रेसिपीसोबत.